बावीस एप्रिलला जम्मू काश्मीरमधील Pahalgam मध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तान विरोधात कठोर कारवाईला सुरुवात केली आहे. पाकिस्तानी नागरिकांना देश सोडण्याचे आदेश जारी केले आहेत. भारत सोडण्याची मुदत संपतीये. दरम्यान मुदत संपल्यानंतर देखील जर कोणी पाकिस्तानी देशात सापडला तर त्याला काय शिक्षा होणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय Trending Gappa. काय शिक्षा होणार ते सुरुवातीला आपण पाहूयात. केंद्र सरकारने सर्व पाकिस्तानींना भारत सोडण्याची नोटीस जारी केली आहे. शॉर्ट टर्म व्हिसावर आलेल्यांसाठी सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि मेडिकल व्हिसावर आलेल्यांसाठी एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत ठेवण्यात आली होती. जर कोणी पाकिस्तानी विहित मुदतीनंतरही भारतात राहत असल्याचं आढळलं तर त्याला अटक करून तुरुंगात टाकलं जाईल. त्याला तीन वर्षाचा तुरुंगवास आणि तीन लाख रुपयांपर्यंतचा दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. हा कायदा चार एप्रिल पासून अंमलात आला असून यानुसार त्यांच्या व्हिसाच्या मुदतीपेक्षा जास्त काळ राहणाऱ्या, व्हिसाचे नियम मोडणाऱ्यांना किंवा परवानगी विना एखादा निर्बंध असलेल्या ठिकाणी अतिक्रमण केल्याप्रकरणी शिक्षा ठरवून देण्यात आली आहे. तर यामध्ये नियम काय सांगतो ते पाहूयात. इमिग्रेशन अँड फॉरेनर्स बिल दोन हजार पंचवीसच्या कलम तेवीस अन्वये जे परदेशी नागरिक त्यांच्या व्हिसावर जास्त मुक्काम करतात, व्हिसाच्या अटींचं उल्लंघन करतात किंवा भारतातील प्रतिबंधित भागात प्रवेश करतात त्यांना तीन वर्षांपर्यंत कारावास किंवा तीन लाख रुपयांपर्यंत दंड आणि किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. बावीस एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील Pahalgam येथे झालेल्या हल्ल्याशी पाकिस्तान स्थित दहशतवादी संघटनेचा संबंध आल्याने भारत सरकारने हे निर्देश जारी केले आहेत, ज्यात सव्वीस नागरिकांचा मृत्यू झाला होता. अटारी सीमेवरून पाकिस्तानी नागरिकांना परत पाठवलं जात आहे. अटारी सीमेवरील पंजाब पोलिसातील अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार चार दिवसात अटारी सीमेवरून पाचशे सदोतीस पाकिस्तानी नागरिक पाकिस्तानात गेले आहेत. तर याच काळात आठशे पन्नास भारतीय नागरिक पाकिस्तानातनं भारतात परतले आहेत. दरम्यान Pahalgam हल्ल्यानंतर भारत सरकारने पाकिस्तानी नागरिकांना अठ्ठेचाळीस तासात देश सोडण्यासाठी दिलेली मुदत आज संपली आहे. वैद्यकीय व्हिसासाठी अर्ज करणाऱ्यांसाठी एकोणतीस एप्रिल ही अंतिम मुदत आहे. बारा प्रकारचे व्हिसा असलेल्यांना भारत सोडण्याची अंतिम मुदत सत्तावीस एप्रिल रोजी संपली आहे. ज्यांच्याकडे सार्क व्हिसा आहे त्यांच्यासाठी भारत सोडण्याची अंतिम मुदत सव्वीस एप्रिल होती. ज्यांच्याकडे वैद्यकीय व्हिसा आहे त्यांच्यासाठी एकोणतीस एप्रिल पर्यंत मुदत निश्चित करण्यात आली आहे. ज्यांच्याकडे दीर्घ मुदतीचा व्हिसा आहे त्यांना भारत सोडण्याच्या आदेशातून सूट देण्यात आली आहे. तर अमित शहा यांनी सर्व राज्याच्या मुख्यमंत्र्यांना काय सूचना दिल्या ते पाहूयात. गृहमंत्री अमित शहा यांनी सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना पाकिस्तानी नागरिकांना परत पाठवण्याचे निर्देश दिले आहेत. त्यांची ओळख पटवून त्यानुसार व्यवस्था करण्याचे निर्देश दिले होते. भारत सरकारच्या सूचनेनंतर गेल्या तीन दिवसात पाचशे नऊ पाकिस्तानी नागरिकांनी भारत सोडले, तर चौदा राजनैतिक अधिकाऱ्यांसह एकूण सातशे पंचेचाळीस भारतीय वाघा अटारी सीमेवरून पाकिस्तानातून परतले आहेत. मुदत ओलांडल्यानंतर देखील भारतात वास्तव्य करून राहणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांना ताब्यात घेण्याचे आदेश त्यांचं वास्तव्य असलेल्या भागातील स्थानिक पोलिसांना दिले आहेत. तर हे पाकिस्तानचे नागरिक कशामुळे भारतात येतात ते पाहूयात. वैद्यकीय पर्यटन हा भारत पाकिस्तानाशी संबंधित एक महत्त्वाचा पैलू आहे. दरवर्षी हजारो पाकिस्तानी नागरिक वैद्यकीय उपचारांसाठी भारतात येतात.
भारतामधील प्रगत आरोग्याच्या पायाभूत सुविधा, किफायतशीर दर यामुळे पाकिस्तानातील रुग्णांसाठी विशेष वैद्यकीय सेवा मिळवण्यासाठी भारत एक पसंतीचं ठिकाण आहे. अवयव प्रत्यारोपणापासून ते हृदय शस्त्रक्रियेपर्यंतच्या उपचारांसाठी पाकिस्तानातील अनेक जण भारतात येतात. दिल्लीतील हजरत निजामुद्दीन औलिया, हजरत अमीर खुसरो आणि अजमेरमधील हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांच्या दर्ग्या या ठिकाणी भेट देण्यासाठी पाकिस्तानमधून अनेक जण भारतात येतात. नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मध्ये उद्घाटन झालेल्या करतारपूर कॉरिडॉरमुळे भारतीय शिखांना गुरुद्वारा दरबार साहिबला व्हिसा मुक्त प्रवेश मिळतो. अनेक भारतीय महिला आणि पुरुषांनी पाकिस्तानशी विवाह केले आहेत. त्यामुळे देखील त्यांचे नातेवाईक अल्पकालीन व्हिसासाठी दोन्ही देशातून ये जा करत असतात. भारतात मुदत संपल्यानंतर देखील राहिलेल्या पाकिस्तानी नागरिकांना काय शिक्षा दिली पाहिजे असं तुम्हाला वाटतं? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.